नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला MIT कॉलेजच्या समोरच्या भागामध्ये दोन मजली रो हाऊस विक्रीसाठी आहे. त्याचा रेट मालक 55 लाख रुपये सांगत आहेत. ज्यांना कोणाला हा रो हाऊस पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी तुम्ही नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हे रो हाऊस पाहायला मिळू शकतात. दोन मजली आहे, भाडं येतं जवळपास त्याचं एका मजल्याचं 7,500 रुपये वरचं असं दोन मजल्याचं म्हणून 15,000 रुपये भाडं येतं. ज्यांना पाहायचं त्यांना नक्की संपर्क करा. MIT कॉलेजपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबाजोगाई रोडला MIT कॉलेजपासून जवळच्या लोकेशनमध्ये 6 रूमचं रो हाऊस विक्रीसाठी आलं आहे. त्या ठिकाणी जवळपास 900 950 स्क्वेअर फूटच्या जवळजवळ प्लॉटची साईज आहे. बघू शकता या ठिकाणी मोठं किचन आहे. एक हॉल, किचन, बेड. खालच्या बाजूला 1 BHK आहे, वरच्या बाजूला 1 BHK आहे. 6 रूमचं रो हाऊसेस आहे. ज्यांना पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकते. या ठिकाणी खालचाच मजला मी दाखवला आहे, कारण वर पण किरायदार आहेत आणि खाली पण किरायदार आहेत, त्यामुळे किरायदार असल्यामुळे वरचा मजला दाखवू शकत नाही. अधिक माहितीसाठी खाली नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.